नमस्कार सगळ्यांना. अ, ज्या दिवशी फॉर्म भरायचा होता त्या दिवशी तिथे क्लिक करायचं होतं की तुम्हाला मनोगत व्यक्त करायचं आहे का? मग मी म्हटलं काय सांगायचं आहे आपल्याला, कारण की ज- एखाद वर्ष झालं असेल मी तेव्हापासून व्हिडिओज बघते आणि मला असं स्वतःला वाटायचं की मी खूप जणांना सांगावं या व्हिडिओबद्दल, या यूट्यूब चॅनलबद्दल. पण नंतर विचार करायची की मला वेड्यात काढतील की ही काही पसरवते. As a I am a teacher मला असं वाटायचं की हिचं काहीतरी चालतं, ही कोणाला काही सांगत असते. मग कोणी जवळ आलं की त्याला सांगत, मॅम तुम्ही एवढं पॉझिटिव्ह कसं बोलतात, हे कसं कुठून कळतं? मी म्हणायची मी ना एक चॅनल बघत असते नेहमी नेहमी, मला सारखं आवडतं ते, त्यातले शब्द वगैरे. माझे तुमचे सगळे व्हिडिओ पाहून झाले, पण मला नाही करमत करमायला लागलं की मी परत प्लेलिस्ट लावते, मग परत पाहते, मग परत पाहते. आणि मला ते वाक्य खूप आवडलं यांचं की आपल्याला ज्या कन्सेप्ट असतात ना आपल्या डोक्यात टाकलेल्या की पैसे झाडाला लागतात का, मग माझ्या डोक्यात ते क्लिक झालं की लहानपणापासून आपण हेच ऐकत आलेलो आहे की पैसे झाडाला लागतात का. माझी मुलगी मी स्वतः तुमच्या पॉझिटिव्हिटी किंवा तुमच्या मॅनिफेस्टेशनमुळे माझ्या मुलीला मी सैनिक स्कूलला टाकलेलं आहे, कारण की आमचा तो स्वतःचा विचार होता. आणि त्या वर्षापासून प्रधानमंत्र्यांनी मुलींना सैनिक स्कूलमध्ये ॲडमिशन द्यायला सुरुवात केली आणि माझी मुलगी त्या बॅचची पहिली मुलगी आणि महाराष्ट्रात पहिली आलेली होती त्यावेळेस. तर मला त्यावेळेस वाटायला लागलं की आहे काहीतरी आहे. जसं यांनी सांगितलं की प्रयोग करून बघा, करून बघा, मी म्हणायची करू, आज करू, उद्या करू, परवा करू, विचार विचार करत राहायची करत राहायची. आणि मग यांच्या टेक्निक यायच्या, मग गोडा नेव्हिल गोडार्ड यांचे ते सांगायच्या की त्याच्याजवळ तिकिटाला पैसे नव्हते. मग त्याला एका एका मॅमच्या सांगितलं की तिच्या आईजवळ ती विचारायला गेली की मला देशील का पैसे, तिने नाही दिले. मग मैत्रिणीने ते पैसे तिकडून तिचे फर्निचर विकल्यानंतर पाठवले. मी म्हणायचं असं होत असेल का की हे खोटं असेल, फक्त पुस्तक लिहिण्यापुरतं असेल असं वाटायचं. पण मग परत नाही नाही हे होईल, नक्की होत असेल. आणि असंच करत करत मी आणि माझ्या मिस्टरना असे एकदा म्हणत होतो जॉब करत असताना की ज्याला दिल्लीला जायला मिळतं वर्कशॉपला ना त्याला खूप फार वेटेज भेटतं, मग आपल्याला कधी मिळेल का? मी म्हटलं मी तर आत्ताच जस्ट लागली त्या शाळेमध्ये, मला कोण पाठवणार आहे, कोण हे करणार आहे. आणि मी मागच्या पाच फेब्रुवारीला दिल्लीला जाऊन आली, <laughs> वर्कशॉप करून आली. तर मला आता वाटायला लागलंय की मॅनिफेस्टेशन करण्याची गरज आहे. जसं मग त्यांनी पाण्याची टेक्निक सांगितली होती, मला तोपर्यंत मी खूप जणांकडून ऐकलं होतं की पाण्याच्या माठाजवळ दिवा लावा आणि त्याची पूजा करा, हे करा. मग ते जसं मॅम सांगतात की सायंटिफिक सायंटिफिक डोकं असल्यामुळे त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही. माझं पण तसंच होतं, मी लवकर अशी विश्वास ठेवायची नाही की देवाच्या याच्यावर. पण जेव्हा वॉटर टेक्निकबद्दल त्यांनी ते बुक्सचे पिक्चर्स टाकले, ते पाहिलं आणि मग विचार केला की करून बघूया का, ग्लासला पकडून बघूया, बोलून बघावं पाण्याशी काय होतं काही. आणि एक वाक्य होतं त्यांचं, काही वाईट नाही झालं तर, चांगलं नाही झालं तर वाईटही होणार नाही आहे. तर मग मी ते पण करून बघायचे. म्हणजे मी असं स्पेसिफिक कोण कोणता एक असा प्रयोग करून नाही पाहिला, पण एक आहे की माझ्यामध्ये पॉझिटिव्हिटी वाढायला लागली. अजून एवढी नाही वाढली पण वाढते. आणि सर्वात जास्त मला आवडलं की मला बुक्स स्वतःला आवड वाचायला खूप आवडत होतं. पण जेव्हा मॅमने स्वतःचं सांगितलं की त्यांचे पिताश्रींनी त्यांना खूप मोटिवेट केलं पुस्तकांसाठी, तर मला खूप आवडलं. आणि तीच जी भूक आहे ना पुस्तक वाचण्याची, माझ्या मुलीत पण मी टाकलेली आहे की आम्हाला असं वाटतं ना की हातात जे सापडलं ते वाचत बसायचं. लहानपणापासून दुकानावर गेलं, काही पुडा पकडून आणला, तो उघडला, तो वाचला, काही सापडलं ते वाचलं. इवन माझ्या टीचिंग प्रोफेशनमध्ये सुद्धा मी माझ्या जेव्हा मी लेक्चरशिप करत टीचर ट्रेनिंग कॉलेजला, तेव्हाही हे सांगायचे की हातात जे पडलं ना ते वाचत चला. आणि आता यूट्यूबमुळे तर खूप मोठं नॉलेज आहे आजूबाजूला, पण मला हे खूप आवडलं, क्लिक बेट नाही आहे, क्लिक बेट नाही या दस दिन में ये मिल जाएगा, ये हो जाएगा असं नाही आहे. त्यामुळे मला ते अपील करत गेलं आणि खूप आवडत गेलं. आणि अजूनही असं वाटतं की तुम्ही म्हणा म्हणाल तसंच की वर्कशॉप करावं असं वाटतं, पण मग असं वाटतं वर्कशॉपमध्ये गेल्यानंतर आपण जर नाही केलं, आपण तशा टेक्निक नाही वापरल्या, आपण आळशी आहे थोडंसं, नाही केलं तर मग जाऊ दे, आपलं चॅनल बरं आहे <laughs> असं वाटायला लागतं. पण मॅम तुमचे व्हिडिओ पाहून मला खूप पॉझिटिव्ह वाटायला लागलंय. मी डिप्रेशनमध्ये गेली होती मुलीला पाठवल्यानंतर एक दीड महिना, तो पण माझा डिप्रेशनचा काळ तुमच्या व्हिडिओजमुळे माझा खूप निघाला, मला खूप बरं वाटायला लागलं. आणि इव्हन मी मुलीसाठी पण ती जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा तिला मुद्दामून ते व्हिडिओज हे करून ठेवते माझ्या साईडला आणि सांगते हे बघ, हे वाच. आणि एक दोन वेळा म्हणजे मनात आलं की तुम्ही म्हटले की दुसऱ्यासाठी मॅनिफेस्टेशन करायला थोडा म्हणजे पॉसिबिलिटी कमी आहे, स्वतःसाठी मॅनिफेस्टेशन करा. पण मी स्वतःमध्येच ती पॉझिटिव्हिटी अशी टाकत असते की माझ्या आजूबाजूच्यांना पण त्याचा काही फायदा होईल का, मी असा विचार करत असते. आणि आजूबाजूला जो जो मला सापडेल ना मी त्याला हे बोलत असते की मॅमचे वाक्य माझ्या नावावर चालून देत असते की अरे ह्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं तर हे करा, युनिव्हर्स अशी करते, मॅनिफेस्टेशन असं असतं. कारण कोणी कोणी काढतं वेड्यात मला, पण आवडतं मला <laughs> की माझ्या स्वतःसाठी काम करतंय, मला खूप आवडतंय. आणि ॲक्च्युअली मॅम तुम्ही असंच करत राहा, एक लाख काय दहा लाख एक करोड तुमचे सबस्क्रायबर हो. आणि तुमच्या एम तुमच्या ज्या चॅनलचा मागचा आहे ना मुला लोकांमध्ये पॉझिटिव्हिटी वाढवायला पाहिजे, ते खरंच जाणवतंय आणि मला खूप आवडलं. म्हणून मी आज नक्की आवर्जून इथे आले आणि मनोगत व्यक्त करायला. Thank you so much ma'am.
नमस्कार, मी अनंत सदाशिव टकले, पुणे. दोघींचे ऐकल्यावरती म्हणजे मी स्वतः काय बोलू हा ब्लँक झालो, कारण माझ्याजवळ तेवढा अनुभव नाही. म्हणजे कुठल्याही गोष्टीला योग असतो तसं तसा युनिव्हर्सिटी यूट्यूब हे एक फार युनिव्हर्सिटी आहे. त्यामुळे मॅडमचे सब्जेक्ट पण इतर लोकांकडनं मी खूप ऐकलेले होते. त्या गोष्टीवरती मी आणि माझी पत्नी आम्ही त्या गोष्टीला फॉलो पण करत होतो. मेडिटेशन असू दे किंवा टेक्निक्स जे आहेत पॉझिटिव्ह वगैरे राहण्याकरता, पॉझिटिव्ह बोलणं, या सगळ्या गोष्टी करत होतो आम्ही. पण तरीसुद्धा कुठेतरी एक मनुष्य स्वभावानुसार कुठेतरी शंका ही परत डोकवायची की हे खरंच होतं का असं केल्यानं वगैरे. कारण प्रॉपर सांगणारा किंवा काय करणारा जर व्यक्ती नसेल तर ते नुसतं ज्ञान होतं, फक्त त्याचा वापर होत नाही आपल्याकडनं. म्हणजे त्या पद्धतीने नुसतं ज्ञान भरपूर घेऊन ठेवलं.
पण ऐकत होतो, पण ते ऐकता ऐकता साधारण तीन महिन्यापूर्वी मला तुमच्या यूट्यूबवरती क्लिप आली आणि म्हटलं असंच काहीतरी ते जे आत्तापर्यंत आपण ऐकलं बघूया काय बोलतात ते, अशा ह्यानं मी खरं त्या ऑन केला आणि ऐकायला सुरुवात केली. आणि एका गोष्टीवरती मला सगळ्यात मी लगेच मला अपील झालं यांच्या, आणि मग सतत रोज आजही सकाळी उठलं की माझा पहिला व्हिडिओ तुमचा लागतो, ऐकतो आणि मग पुढे दिवसाची सुरुवात करतो. झोपताना ऐकायला मिळाला, झोपताना मी आता व्हिडिओ ऐकतो. त्याचं एक कारण सगळ्यात महत्त्वाचं झालं की मॅडम तुमची जी आहे ना पद्धत जी आहे ना, ते तुम्ही प्रत्येक गोष्टीचं म्हणजे माझ्या नावावर तुम्ही म्हणजे स्वतःच्या नावावर ढकलण्याचा कधी प्रयत्न केला नाही. मला जी गोष्ट सगळ्यात आवडली, त्यांनी प्रत्येक गोष्टीचं सांगितलं की ह्या पुस्तकात जे रेफरन्स दिले त्यांनी, या पुस्तकात मी जे शिकले ती टेक्निक्स मी तुम्हाला देते, आणि ते मला सगळ्यात जास्ती आवडलं. म्हणजे उगाच काहीतरी ऐकतोय आणि काहीतरी आपलं पुढे फॉरवर्ड करायचा असा तो प्रयत्न कुठेही तुमच्या ह्याच्यात जाणवला नाही, जो मला अपील झाला. आणि दुसरे तुमचे जे प्रयोग होते ते एक्सपेरिमेंट जे तुमच्या त्याच्यातला होता की निगेटिव्ह थिंकिंग झाल्यावरती ते दूर होतात आणि पॉझिटिव्ह विचार करायला लागल्यावर जवळ येतात, तो मग मी लगेच करून बघितला. तुमचा बघा ऐकल्या ऐकल्या मी तो करून बघितला आणि माझं मला स्वतःला लक्षात आलं की नाही, हे तुम्ही सांगता ते ह्या गोष्टी सत्य आहे. कारण बघ आपण अनुभवतो ना त्यावेळेला की मी जस्ट मुलालाही बरोबर घेतलं, म्हटलं चल आपण थोडंसं निगेटिव्ह विचार करून बघूयात खरंच काय फरक पडतो. मग एक मनुष्य स्वभाव असतो, मग हवेमुळे होतंय का वगैरे, दारं बंद करून वगैरे असे सगळे प्रयोग करून बघितलं. पण त्याचा परिणाम काय झाला की ह्यांच्या विचारांना मला ॲब्सॉर्ब करायला सुरुवात झाली माझ्या आतमध्ये, आणि त्याचा परिणाम हा आहे. म्हणून मी तुमचे अनुभव ऐकत असताना तुम्ही खूप दिवसापासून मॅडम बरोबर असोसिएट आहे, मी आता तीनच महिने आले तो, पण हा माझ्याकरता ती एक गोष्ट आहे. आणि पूर्ण आणि आज ज्या वेळेला तिनंच लगेच हे टाकलं की मॅडमचा इथे प्रोग्राम होतोय, तिला म्हणलं मग जाऊ द्या आता सगळे प्रोग्राम आपण आज बाजूला ठेवायचं आणि प्रत्यक्ष ऐकूया. म्हटलं आतापर्यंत नुसतं आपण त्यांना चॅनेलवर ऐकत होतो, आज त्यांना ऐकायला अजूनही काही गोष्टी त्यांच्याकडे आपल्याला शिकायला मिळतील या उद्देशाने आलो होतो. मॅडम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.